गुरुदेव दत्त. बुद्धिनं नाही तर श्रद्धेनंच त्यांना जाणता येऊ शकतं. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंच्या दिशेनं भक्ताचा प्रवास हा केवळ ज्ञानाचा नसून अनुभवाचा देखील असतो. त्यांना जाणण्याचा प्रयत्न बुद्धिनं न करता तो हृदयानं करतो, कारण बुद्धी प्रश्न विचारते तर हृदय समर्पण करतं. बुद्धी म्हणते ते खरंच आहेत का, पण हृदय म्हणतं ते सर्वत्र आहेत. मेंदू तर्कानं प्रत्येक गोष्ट सिद्ध करायचा प्रयत्न करतो, पण Shri Narsimha Saraswati Dattaprabhu तर तर्काच्या पलीकडे असल्यानं त्यांना गणित किंवा विज्ञानानं मोजता येत नाही. ते अनुभवानंच जाणले जाऊ शकतात आणि तो अनुभव हृदयातूनच उमलतो. हृदयातून त्यांना जाणताना थेट त्यांचा दैवी स्पर्श होतो. त्या क्षणी शंका नाहीशी होऊन केवळ अढळ श्रद्धा उरते. ती तर्कानं नव्हे तर अनुभवानं निर्माण झालेली असते. बुद्धी सीमित आहे, जे दिसतं ऐकता येतं त्यावरच ती विश्वास ठेवते, पण हृदय तर अनंत आहे, जे जाणवतं त्यावर ते विश्वास ठेवतं. आणि म्हणूनच Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंना जाणण्याचा मार्ग बुद्धीद्वारे नव्हे तर हृदयातून असतो. बुद्धी संपल्यानंतर श्रद्धा सुरू होते आणि श्रद्धेनंच Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंचं दर्शन शक्य असतं. गुरुदेव दत्त.